नमस्कार मंडळी, तर आज आपण गावी आलेलो आहोत. तर आज गावातली पहिली रात्र आहे.
होय दैवते,
तर आज काय प्लॅनिंग आहे मित्रा?
आज आम्ही बनवणार आहोत पोपटी.
ये तर आता बघूया. हे आपले गजेंद्र मेंदाडकर
ये ये लवकर.
दिघी गावातून चिकन घेऊन आलेले आहेत.
साडेसहा किलो चिकन आणला आहे.
किती?
साठ साडेसहा हा बारा जण टोटल.
साडेसहा किलो. किती जण आहेत आपण टोटल? बारा जण. Okay okay.
आणि ह्या डब्यामध्ये बनवणार आहोत आम्ही, कारण की मटका आमचा फुटला येताना.
डब्यामध्ये नाही, मटकू. रात्रीचे वाजले पावणे अकरा आणि हा बघा शेतावर चालला आहे.
नाही त्याचा नाही, त्या डब्यात नाही ममरूट बिमरूट टाकतात.
नाही ते बोलवले ते नाही ही बोलतो यो दादा गवत आणि या या माझ्या पोराचं काय.
कुठे चाललास तू? शेताव ना? शेताव पोपटी बनवायशील ना? होय आश, होय. हॅलो,
शनिवार आहे शनिवार.
काय बोल काय? रुपेश मेंदाडकर आपले, हा सॉरी सॉरी रुपेश पाटील.
अय, रुपेश पाटील.
तर बघूया त्या मित्राची मेहनत बघा तुम्ही.
चिकन धुताना दिसतंय तुम्हाला तो.
एवढा कोण खपवल खपवल कोण एवढा?
पिशवी दे ना. बघ तू कसा हा करतो.
होय शनिवार निघालतोय मग.
शनिवार नाही,
शनिवार निघाला तर संपला. शनिवार निघाला तर मग माझं संपलं, मग मी सोडलो.
आज शनिवार माफ आहे.
होय माझं पण शनिवार असतो मग.
नाही शटा. हा
मित्रांनो, या लोकांचे उद्या शनिवार आहे,
या फ्रीज मध्ये ठेवूया मग शनिवारी उद्या बनवू.
तर त्यांना बाराच्या आत बनवायचे आहे पोपटी. बनेल काय?
येस, नक्कीच बनणार.
पावणे अकरा झालेत,
नाही बनणार.
ती पिशवी द्या ना.
दीड तास आहे यांच्याकडे. मला तर नाही वाटत की नाही होणार.
हिरो का काय
हा, ते हा बांबू टाकतो काय इथं पाला.
भांबूट.
काय करता पाला,
आणि हिरो लोक आमच्या भांबुटे आणायला गेले.
काय करता पाला आता
ममरूट
भांबुटाचा बुमरूट बुमरूट पाला.
बांबरूट मला माहित नव्हतं.
ममरूट
ह्या काही कारलाय ना बेस.
कार कार
एकोणीसशे एकोणीसशे किती आहे?
पंच्याण्णव एक एकोणीसशे पंच्याऐंशी पासून हा सुरू आहे आता.
पंच्याण्णव. आग लागली. थांब, वाजू नको, काहीतरी सांगतोय, जानकारी देऊ दे.
अरे गप ना, ह्याला ह्याला सांग ना जरा.
त्याला वाजवतो पण ह्या
थांब, सांग.
एकोणीसशे पंच्याऐंशी पासून हा ढोल बनवलाय.
इथंच आहे ना बनवलेला आहे तो, अजून तर असंच आहे बघा.
म्हणजे ज्या आमचा जो दादा आहे ना, त्याचा म्हणजे आता आजोबा लागतात, त्यांच्या आजोबांनी त्यांच्या आजोबांनी
हम्म.
त्यांच्या परंपरा
त्यांना दिलेला परंपरागत जुनी परंपरा म्हणजे हा ढोल आलेला आहे. याला बोलतात टिमकी, बोलतात टिमकी. आणि हा आता त्याचं वर्जन आलाय.
आणि हा आहे तो
म्हणजे आताच्या थांब ना, गप नाही आला, गप बोल ना,
मित्रा, थांब.
कीर्तन सांगताय ना, वाजवताना
थांब ना जरा. आता त्याचं वर्जन आलाय. वर्जन म्हणजे आपल्याकडे वर्जन कसं तिथं कसं बोलतात की आता पहिले कसं हा कात्र्याचा बनवायचा, आता हा कसं ते
वर्जन वर्जन नाही वजन.
हम्म, बरोबर.
प्लॅस्टिकचं बनवून ते आलेलं म्हणून याला
हे बोकडाचे कात्री असते ना, ते उन्हामध्ये सुकवतात आणि त्याचं ते बनवतात.
हे बघा, हे बघा, हे बघा, आपल्या इकडे बघा
आणि हे पहिल्याची पुराणी हे कांदे ठेवायचे
हे बघा, गावी असं असतं
गावी असं भेटतात की कशी जपून
कांदे,
कांदे ठेवायला.
ठेवायचे कांद्यावर. मग खाली ठेवल्यावर कसं मुंग्या बिंग्या लागतात, पण इथं कसं ठेवलं
बघा कसं आहे. हम्म, आणि इथे कांदे
हे जुन्या
उंदीर नाही ना काय नाही.
कसे वगैरे शे
प्रकारचे कूलर
आणि खाली ठेवायचं नसतं. त्याचं कारण काय?
हे बघा हे पण. आणि बघा हा पूर्ण पोट मला आहे वरती.
हे
केतनचं लग्न झालं ना की केतन इथे राहणार.
हे पाण्याचं टाकू शकताय ना?
इथं येणार आहे झोपायला,
हे पाणी लागतं मला
पोट मला आहे वरती.
इथं येणार आहे सांग.
टाक तू आहे ना, होळ आहे ना.
हे सर्व आहे ना,
काय माहिती दिसतंय ना.
काय माहिती आता पण टाकशील ना?
आवाज बंद आहे.
लय जुना हे कवळं वगैरे,
नाही तर सेव्हन्थ वन
शे- याला ना कोण आहे ना?
हे फाट्या,
ती बघ, ह्या ड्रेन आहे बघ, होई बघ. नाही चाल ते
चूल. नो, सर्व तयारी झालेली आहे.
अरे वायसा नाही बस, नाही टाकण्यापेक्षा.
हा मित्र माझा आयुष्यभर मित्रा तू लक्षात राहशील, टेन्शन नको घेऊ. भरपूर केलंस तू माझ्यासाठी तू. ओम नम शिवाय सुपुत्र. आणि त्यांनी पूर्ण झाडच उपटून आणलाय बघा, मक्का
मटका बघलास पहिला कच्चा
मस्त.
तिच्या गावात.
होय, ताबूच करावं लागेल पहिले.
धन्यवाद मित्रा, तू भरपूर अं, मेहनत घेतली आहेस,
लावरा तुमला नाही
पैसे पाठवा.
तुझ्यामुळे शक्य झालं.
तुला काही
व्हिडिओ मध्ये तरी तर बोलू नको पैशांचं.
आणि ते- तुम्ही बघ आणि तुम्ही बघू शकता एक
अरे पण दही लाव का नाही कपूल दहीजान तुमच्यात आहे का?
हा बाबा ओके. हा
आम्ही त्याला तांबलू
दही आहे का
कसं आहे?
मोठा पीस
तुमच्यात? आहे फ्रीज मध्ये.
तुमला नाही काय
हो, रेवून दे खपल.
कुक कोण आहे, बनवणार कोण आहे?
होत बोरला गेलो झाटलीम कान चांगला
होय निखिल यांच्यात आहे दही.
काय कणाला?
जेवला भोसडीचं येऊ.
निखिल व्हिडिओ चालू आहे, असे फालतू शब्द वापरू नको तू.
काय माहिती, मला नाही माहिती.
काय
विचार बोलतोय.
बघा ए निखिल, पीस बघ किती मोठे एवढं.
बघ हट तू आता पलटी नका खाऊ. डावरो कदा डावरूला बोला बाहेर.
हा
धावलं ना.
ए, डावरो कदा
ओय, पाण्याचा हंडो करणार.
मटका मटका सांगा मटका.
मटका नाही, मटकाला नल आहे.
दादा
हो, दही बघ वायसा तरी.
त्याच्याकडे आहे, मी त्याच्याकडे दिला.
पूर्ण तयारी झालेली आहे आणि पोपटी बनवायची जागा इथे आहे.
ही जागा आहे हे नक्षीकामवर.
हा
या नक्षीकामवर आपली पोपटी बनेल.
ओके.
हे बनाना
पोपटी बनवायसाठी मटका भेटला नाही. रात्री बारा वा- किती वाजता, दहा वाजता प्लॅनिंग झाला, त्याच्यामुळे मटका बनवायला भेटला नाही. तर हा मटका उचलून बघा कुठला आणलाय पोपटी बनवायला.
आता वाजले बघा, दहा किलो चिकन आणले.
गण्या, तुझ्यासाठी काय व्हेज आणलाय?
माझ्यासाठी नाही, मी फक्त याला रेसिपी सांगायला आहे. आपण खात नाही त्याच्यात.
ओके. तर बघा आता नल उपट नल उपटायचं काम करताय. सर्व साहित्य कमी आहे.
तो बघ तो सेटअप देवला
अरे आम्ही आता मला
आ पण मसाल्याचा बोल याला येड
काय मित्रा, काय कमी आहे सांग,
ओ बेरुक ओ बेरुक
होय, आता काय करूया माहित आहे?
काय कमी आहे?
आता काय करू माहित आहे?
हा आमच्या फिरचीत आहे दही.
चिकन डायरेक्ट काढतो.
मग घे बाहेर जाऊन बनवतो
हा
होय.
चांगलं. ओय, मी मसाल्याचा बोललो का नाही?
आणि मटका करणार आहे.
मसाला बोलू मी
पत्या काय
तेलाचा पण बोल.
आजचा बा उपवास आहे, तो बोलतोय बाराच्या आत झालं तर खाईन.
गजो कसा आहे गजो?
पहिले
ए गजो कसा आहे?
गजो बोललो काय माहिती आहे, बोलतो पोपटी झाली का, बोलतो उठू हव्या
आणि ओय ते ना कोण नाही परत एकदा सग
गजो.
ओ आई का आता
अरे काय पोपटी आज खावं भेटेल ना, भांटाव काय.
थांब, परत एकदा सगळ्यांना सांगताय, सगळ्यांना सांगताय पोपटी यांच्या दोघांकर नाही, दोघांनी खर्च केलोय.
पारदीप शिवे नका दे व्हिडिओ मध्ये.
हा आणि केलं यार तो काय केलं?
या सगळ्या आणि आणलाय आणि चिकन कुणी आणलाय? अरे बाबा तुझी आवती पुजावती
काय बोलतोस मित्रा, बोल.
तुम्ही बघू शकता, हे तुम्हाला वाटत असेल की हे काय आहे, हे आहे असं पाला आहे की
कुठलं पाला आहे?
का वया का वयस करत
ह्याच्याशिवाय पोपटी होऊ शकत नाही.
अच्छा, कुठून आणलं ते?
तो वयस कोणाला करत?
हे पाला आम्ही आणलंय ते तिकडच्या खाजनातून आणलंय.
तिकडं बांधाव गेल तू.
चार किलोमीटर वरती खाजन आहे, तिथून जाऊन चोरी करून आणलंय हे पालं.
थाला थोडा गादो लागल ना मसालो.
आणि खास करून हे आम्हाला बसवत मामाने दिलेलं आहे.
खास करून आम्हाला हे आज पोपटीसाठी आणलेलं आहे.
थाल नसल आतमध्ये पीठ करणार जाणार गाडवा
हो बस.
ओय घे दैवत, बाराच्या आत नाही होणार.
जा हो प्रदीप.
पण भाई शनिवारचा
ओ
भूक नाही आहे.
उपवास असतो ना,
शनिवारचा उपास असतो, पण शनिवारचा उपास कधी आहे माहिती आहे?
मामरू आहे.
आंघोळ घेतल्याच्या नंतर
सकाळी आंघोळ घेतल्याच्या नंतर नाही, उजाडल्याच्या नंतर पूर्ण असा
काय?
प्रदीप थाल आतला ना बाबा.
सूर्य येणार, त्याच्यानंतर मग आपला उपास चालू होणार. काय बोलतोस?
म्हणजे पण आपला आता जर
काय निकिता आता उठली
अरे ते तर लगीन ठरलंय तर काय आता
अं, मंगळवार असला तर तुझा उपवास असतो,
हा
लगीन ठरलंय तिथं
मग बाराच्या नंतर तो उपवास
बरोबर.
जवली.
सोडून
परदीप
तो वरून नाही टाकाय, मग आम्ही
चिकन कसं खातस मग?
हा ते चालतं.
देऊन टाकली वारीत
परदीपच्या गाडी लाट भेटली.
नियमावली चेंज करू शकतो आम्ही.
ओय परदीपच्या गाडी लाट भेटली,
काय
या आपण या ब्लॉग मध्ये आपण येतो.
गेली झोपडवाली आपल्या ही झोपडवाली ना जो
गणाबाय जंगल जेटी पण आली.
आमचं तर लावतात लोक, याला सांग. सगळे एकशे साठ एकशे साठ रुपये पाठवा.
हा हो, तर पहिला पहिले बघू चिकनला टेस्ट बीस्ट आहे का नाही.
काय काम नाही करत हे समजून
पोपटीला टेस्ट बीस्ट असली तर पैसे भेटणार, नाही तर असं साधं पैसे भेटणार.
मसा चिकन पण मसाला बंद.
हा
टेस्ट काय टेस्ट वाय टेस्ट काय टेस्ट वाय.
चिकन आहे एवढं आणि मसाला बघ किती.
हा रवा नाही घेतला तर पोपटी चांगली होत नाही.
अरे टाकू.
रवा रवा दे हे
अरे पाय, अरे बघ जाऊ नका जास्त.
अरे बस, धावून धावून खपला.
अरे मग ते तर काढायला पाहिजे.
तीनदा जाऊ वावरा करा पागलाव का नमक आहे की ह्याच्यामुळे टेस्ट पोपटीला येतो.
बघ बरोबर आहे.
ओ कैसा लागते या? ओ या कैसा लागतं? ऐसा पाहिजे.
आता
ओ शिंगे टाकतात ना आता मी विसरलो.
मंडळींनो, झालेली आहे पूर्ण तयारी झालेली आहे. हा डबा घेतलाय लोखंडाचा, ह्याच्यात टाकलंय हे
टेस्ट म्हणजे काय, एक काम कमी राहतं चिकन ठेवता.
ओ
पाला
ऐसा कर ना, होय
शिंगे टाकतात ना आता.
आणि आता शेंगा टाकणार,
ना, थोडासा पाणी आवडलं असं हाताने राहतं.
आता काय टाकतील?
त्याच्यानंतर अंडी टाकणार, नंतरला चिकन टाकणार.
या आणि बतायचं
आणि वा, हे बघा हात किती
चालतं.
ते इकडं
स्वच्छ आहेत.
नाही शिंगेंचा
शेंगेत आणि कच्च कच्च आत भरलंय.
पहिला बघ, नाही तर वाट लागत सगळी.
शेंगे व्हेज आहात पण
गण्या, तुला शिंगे वायलो काढून ते उपास आहे ना?
अजून काय काय लागतं ते टाकलाव का? दही बी
वायलो काढून
कवटा पण टाकायचे असतात तेच ना.
मी एक बोली आला कवाट
ओय
हा कणात कवाट.
हो टाकूया हे.
त्या चिकन मध्ये थोडा
हो एक कळावत किती पंचवीस.
होय.
एक कवटात किती होत?
आणि ह्यो मसालो नाही लो चिकन सिक्स्टी फाय.
हा नाही, पनीर मसालो.
अरे नाही, मसाला बिसाला लागत.
जवळ भेटलं सगळं.
होय ये प्रदीपदा
बघ काय काय टाक.
हा घ्या आपण घे.
परदीप, या पिशवीत कला ठेवलास म्हणजे चला. ओ डोकं नाही आणलास घासा ना?
पैसा लावायचा
ओय, जिंकूला ना गेलंस
आता आईलाच तू.
एक पाच जा बस भुसावर.
हा
घात ना तुझी जिंकूला.
एक तार घेतलीस तरी पण बस होल, एक घे सिंगल.
हा डबल लोडेल
नका नका नका,
नाही का ना?
ना, लोडेल ना.
डबल घे, डबल घे, डबल घे. हम्म, जमतय जमतय.
जमतय जम.
हा बरोबर मी सांगितलं.
अरे घे काय टाइमपास.
होय हांड्या पहिले कार कार होय कार सांगतोय. ती अशी गुणपाट अशी गुणपाट गुणपाट अशी दोन एकत्र येशो कर. तिथं कोपऱ्याला धर तू प्रदीप. हा फिराव फिराव या पाशी. हा
चिंबोर आहे वसती.
बरं नाही हैराचं गड टाकव.
रुपेश पाटील बघा ओलाच्या शेंगा किती पलवून आणल्यात.
पहिला ममरूद टाकला.
होय, पैसे चढलो का पैलून
ना बरोबर तैसंच बनवलाय.
नाही नाही वया तिकडं.
पहिला ममरूद जातो की माहिती आहे.
ओ प्रदीप, ह्या काय आहे?
तीन लेअर लावले ममरुडीचे.
हो, तू पण लाव ना.
बाबा, जास्त नाही तर चव झाल तशी.
आपल्या पण
हो, जास्त जाऊ नका.
नाही बस.
होय निखिल, दोन तीन दिवस जेवलोय नाही.
शिंगो.
परशाला सांगू नका, अर्धवट काम करतो.
मीठ पण टाकवलं.
हो. अंडी बिंडी घे, चल सगळा टाक फटाफट. आणि आता त्याच्यानंतर टाकलेलं आहे मीठ. चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे.
पहिला मीठ टाक.
व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ.
हा, व्हिडिओ चालूच आहे मित्रा.
व्हिडिओ कर.
कवटा बिवटा धुवून घे.
अरे बरणी खोलताना व्हिडिओ कर.
कवटा धुवू जा.
सरप लावून जाऊ, सरप लावून.
आणि त्याच्यात थोडं टाकलंय चवीनुसार मीठ, थोडस कमी टाक मित्रा.
टाक थोडा अजून.
काय कणाला?
अरे हल्ली लागल, मीठ टाक.
बस बस बस, अरे बस चेंडू व्हिडिओ काय?
अरे हो, टाकली बस. व्हिडिओ साठी माहित आहे नुसतं हे.
हारावाला टाका तवा रेल प्यायला सपोर्ट नाही तर वीर घालून परवचा. तिकडे दाखवती बघ.
अरे आता तार अन जावा सुद्धा ना.
शिजला पाहिजे.
नाही झाली तार.
घे घे, टाक चिकन टाक चिकन.
अरे अंडी दोन आवरीत का तर दोन तीन टाक अजून.
नका, डबू भरल अजून, मोर अजून जाम आहे.
बस.
नका जास्त.
मग केलीचं पान.
हा?
अरे केलीचं पण ध्यान नका शोधू, थांब.
ती केलीचा पान नंतरला डबू ओतवला आणलाय शेवटला. माहिती आहे कधी बनवलीस तुम्ही? फक्त आम्हाला सगळा कच्चा शिकवलास माहित आहे. ती जांभळा बिमला पलवची सगळा.
पनीर पोपटी बनवलेली, पनीर पोपटी.
काशा.
अरे आपण टाकलं होतं आता.
त्याच्यानंतर टाकलाय चिकन. जास्त नाही टाकायचं.
होय, आणि मातेचं उलटच बघलं ते.
छह करोड़ डाला था इसमें अभी उसके ऊपर से.
ऐसाची वाटतंय ना, काहीच नाही ता.
हे टाक चिकन.
ए, शिबा, हाय चिकन.
मटका नका उद्या बहादूर नल पोरं सांगतो अंडाचा आहे.
हा मटका ह्या पेटावला काय वाटलीच गोल फिरवता ना, मटका खालती पाठवता. मटका आम्ही बोलणार होतो नवला आपण. आई चिकन जा म्हणला.
अरे चिकन सिक्स्टी फाय पाहिजे होता ते.
हाय.
मटकाची लागत माहितीये, मटकाची भारी होत.
हा?
हे लागल आता, हे आता लागल.
ह्याला जास्त
हा,
ते तर टाका, ते तर टाका.
लवकर काढू ना मग निखिल, लवकर काढू.
काय शिजलेला असेल तर परत.
तेच पण घे थोडीशी.
आला बघ, घरी हात लावते बघ.
मटकत.
मटकत काय बांबू
अरे राईस ना मोठं.
प्रदीप, आपण माहिती
अंडी द्या प्या.
कत आणली हो?
ही खाल्लेली ती काय ती
शिंगे जामात.
बाहेरच्या स्टॉपर धारायला.
अंजीर सारखी नाही सुकवा ठेवायची.
हा?
मीठ टाकलास?
कता?
मीठ कोण टाकलं?
मीठ टाक तिथनं.
मीठ टाक थोडा जास्त, कमी टाकलास मीठ.
कानाला सुट्टी आहे सगळं.
आपल्या बापाचं नाही
आगाची ह्याच्या वादा तर नाटका एक.
ए, चंडू. आवरो कसा आहे?
गबळत गबळत.
ओसा नका निखिल. अरे सगळी उपासावाली आहेत आता.
मेस बेस टाका तू आम्ही.
बस बस.
यायला कैसं कुका.
आणि काय
आणि काय?
काय पापर खार मारलो. अरे बस.
ए अर्धा मटका टाक.
हो तास बोलताय निखिल, अर्धा मटकत घे. निखिल अर्धा मटकत घे.
बस, चिकनला लावला.
हो जास्त मीठ नका टाकू, खार होल.
तुझी बोंडा.
निखिलने जास्त मेहनत केलेली आहे, तर त्याच्यासाठी हा चिकनचा हार बनवत आहे.
आणि आवरा लांब करा शिजल तरी ओवरा टाईट लावून. अरे टाईट लावून ओवरा शिजल तरी काय हात नाही, हात नाही, ओला नाही बांधणार.
नाही आवडं बस.
हार बनवला.
आता करू ताण.
हे लोकांना पहिला हार बनवला तू टाक आपल्या त्यानंतरला झालं.
थांबशील जरा.
काय भोंड भोंड बनवलाय भोंड.
निखिलला हार. हा, आता दह्याने बांधलेली आहे.
नवऱ्याला ते घारी देतात तुरून.
गाणं दहीहंडी दहीहंडी आहे.
उंदरांचे दह्यांडी. उंदरांचे दह्यांडी.
इकडे घे तसं कसं.
लाकडं बिकडं आणलेले आहे, पूर्ण तयारी झालेली आहे मित्रांनो, सुकलेली आहे पूर्ण आणि पूर्ण तयारी झालेली आहे.
यावर पण मारशील पैसा ठेवू.
तवाच आम्ही बोलत होतो, आम्ही आयलोच तू पा हा घेऊन पान नका ना तिथून काढवला भेटतंय.
डाकू तू पलटी मार.
आतमध्ये आयलं हा तर इथेच संचा इथं.
म्हणजे हा
इथेच संच नाही बघलाय.
नाही आता
हा ठेवला लागला.
का
बैठकीचा घरात आलं वाडीच्या बघ.
कच्चा बैठक इथं.
लोटऱ्याच्या वाडीत.
चल मग जाऊ चला.
हे लोकांनी डाकू मार.
पलटी मारतात मग कैसा.
हा, नाही तर निखिल मातीत पलटी मारशील हो.
नमो पार्वती पते हर हर महादेव सीता राम राम जय जय राम श्री राम देव.
ए धोंडो ठेव त्यावर, धोंडो ठेव.
अ, पण त्याला अ,
अरे मला लागल काय त्याला? चिकनचा हार कसं ठेवलाय?
थांब थांब.
तिकडे नेते.
त्यात नाही मोठी लाकडं घेऊन यायच्या.
निखिल हात नको लावू यार, तुझे हात खराब आहेत पूर्ण.
धावलं बाबा त्याचा व्हेज शर्ट आहे.
हे हा घे चिकनचा हार घे, हार मागलाय.
लहान खालती पेटत द्यायचा लवकर.
फायनली गावच्या गावच्या पाटलाकडे दिलेली आहे होली पेटवाय.
टाकत नाही तर थांब, ती होली आहे एकदम.
अ, खालती लाव खालती.
अहो तर ठेवतो एका जागा ठेव, एका जागा.
खालती
एक अशीच घ्या कुणाशी.
लासलोस मग बहीण. आता हांडी पोरशी दिली होली पेटो. अरे घे होंडा.
पाटलानी पाटलानी पेटवलेली आहे आणि नंतरला हंडी पोरणी पेटवली आहे.
काय का पडू दे ते.
आता परत पाटील.
हा आहे देवा.
लाकरा चिपक लाकरा
थांब बाजू बाजू.
टाकला हंद्रा पाहिजे होतं.
चिका
ही ट्रिक दाखवू नका कोणाला.
नका वैद्य ठेव.
नाही.
अ, अजून एक लाख पन्नास
पेंडल बिंडल.
पेटली नाही बरोबर.
अ, अशा टाकून ठेव तो.
हा
पेटली नाही.
रात्रीचा वाजला एक आणि आले इथे टाकली सुद्धा आहे. या ओला आहे प्रदीप, ओला आहे.
हा सुखा घे, ओला नका घेऊ.
जेवण तू बॅटरी सोड.
हा मग
तो धरी पण धर बॅटरी वय खालती ठेवा ते कत तर मन सांग कत दाखव कत जमा करता होते जमा करता होता दाखव फक्त.
दोन दोन इकडं सोड. टाकलं ओला जायला ते थोडं.
ओला जरा.
हम्म खालती तिकडं सो भेटतीन वाटतं रे.
खालती भेटलं तर मला वाटलं तिकडच जावत आहे लावला.
मला मला वाटलं त्या साईडने जावं आहे का. भोका बघा कसा दिसतंय.
ते इकडं तिकडं तरी का तू दाखवतो.
त्यानं नाक पेटलेली आहे.
ओय झाड अजून पाहिजे,
दैवत कमी कर थोडासा.
होय वरती झालं खालतीच जाता
अजून कमी पाहिजे ना.
अरे इकडं झाला.
वरतीच पेटतय.
हो वरतीच पेटतोय.
ए वरताच नका पहिला पेटू.
खालती होल
ए होंडा दादा अंड्या पाया मारलो.
आता प्लास्टिक टाका. पहिले
ओ जीवन बाय.
त्याचा तरी काय ते नुसतं
तिकडे कांडवा होता
पेटतंय रांडाच्या मेट्रो पाहिजे ना तसं.
जाम राहिलं त्याचं पेटलाय.
जो तो येत.
ती आणू तार आणू.
हो जा हन जा जा हन जा.
होय हातात नका नेऊ. गायच्या गावात.
हो जे याबाशी याबाशी
आग लागली.
आग लागली चांगला तरी.
उद्या लावली लाव का नाही?
काय मी थोडी काही लावलेला, मी बोललो चेंज कर.
हो अशी अशी अशी.
हे असे
मसालो हे मसालो कमी होतो वाटत मसाला.
ओ ओ लावा ओ या. ओ जवळ ए, आग झाली.
पिशवीची पागला हो त्याचं चिपकावू नका प्रदीप.
ओ चिपकाव.
चिपकावताव काय होईस काय होय.
दादा चिपकावतो.
आगी झाली, आगी झाली, आग.
हो फायनली इथे शोरमा होत आहे. कसा आहे शोरमा?
ताण आणि वरची झाली ना तर तापण येणार खालती.
ए तुझी वाजली.
अरे वरत नाही झालंय ता.
शिजलाय पण नाही ना आयोली कच्च खातात.
टाक अशी टाकून
थांब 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 प्रदीप, पैसाच पकडून ठेव. थांब, एक एक बाव करताय.
होय.
हो निखिल लांब लांब हातान
ए, थांबे कर हातान कर निखिल लांब लांब.
आणि थांब शिजलाय नाही ता.
आणि काय अरे कोणाला होय टाक.
मी
कसे मित्र आहेत बघा ना, शिजलंय पण नाही ते.
अरे बाण ही तारा तर दैवत घेतेस मोठी ती घे.
हे शिजलंय पण नाही.
या बघा मी
काय बाई रे, जाम बोल माहित आहे ना.
मित्रांची किती घाय झालेली नाही, शिजलाय नाही तरी पण ते काय
कर आपणाला आत्महत्या कर आपलं सर.
नाही अरे तुम्ही इकडं घ्या, ताला धाकूच नाही लागत, तुझ्या त्याला धाक
निकरातून करतात.
धाक नाही रे धक.
लागतोय.
नाही ह्या बाजची मी ना ह्या साईडला जास्त
फायनली पोपटी तयार झालेली आहे. तर आता तिला काढायची सुरुवात करूया.
हो बस याला बस जायला, याला कणकरात ठेवूया.
हात थंड करत ठेव प्रदीप, नंतरला ठेव त्याला ह्या करत.
शिजल्याचा
पूर्ण लाकडा कर. ओय आबा चिकन
आणि आम्ही आता
हो ती एक साईडला ठेव.
आमची आता पोपटी झालेली आहे.
ओ प्रदीप, प्रदीप
मस्त वास येते तो खा बघ काय कसलं
वास कसला रे?
कर कर हे
खतरनाक.
उपास आहे ना बहुऱ्या.
थांब थांब नाही होऊ दे आणि धकात
बाराच्या नंतर खा, सकाळ जाईल ना का खावायचं नसतं.
झोपरेवाल्या
या आबाची पुरगात
जेव्हा सूर्य उगवतो ना.
बदललो बघ बदललो.
आज पोपटी पोपटी खायची आहे म्हणून पूर्ण त्याने शेड्यूलच चेंज करून टाकलाय पोपटीसाठी.
काय
बोलतो शनिवार बोलतो बा, सकाळी बोलतो उगवल्याच्या नंतर सूर्य.
मना बोलते बाराच्या नंतर सूर्य खाणार नाही. हो फक्त पहिले तसंच ठेव, एका नाका तू आपला ते गोष्टी लावल.
रूल आपला चेंज करते.
आता यो आता ना करू आपला थांबव लागल तो धक होऊन देतो.
देवा मला माफ कर.
कार बाबा आग सगळी, आग सगळी कार.
आजच्या दिवस म्हणा पोपटी खाऊ दे.
पाच मिनिटं धक्कात घेऊ दे, पाच मिनिटं.
उद्यापासून दर शनिवार धरीन मी.
धक्का देण्यात ना आपल्याला जाम द्यायला
निखिल लबो जा निखिल लबो कर घे निखिल का त्याला
चल चिकन फ्राय, चिकन फ्राय झालेला आहे तयार.
ठेव ठेव थांब, काय फालतूगिरी करत.
तर नंतर का थांब आता धायला आता डबो कारलो का धायला.
सर्वांना थांब रुपया जायला आहे, तुझा उपास सुटलोय नाही. शनिवार येऊच बाकी आहे अजून, एक वाजलोय.
जुन्या तुमची हाकत होती.
हा काय ते होय तसा ठेव, हलवा हलव नका करू, ठेव.
अरे मी सगळं हा एकाच केला.
काय माणूस असेल पा.
ह्याला नेऊ कारवला.
सरकाव
जायला भारी ता.
आयुष्य नाही येणार र. अलल अलल
होय परल हे ते ला साईडला
ए ऐकतो कसं बाबा अजून इकडं कर.
दाकारा
बस बस तवरा नका तवरा नका बस.
रुपया आपले दोन खंडके गेली हो.
कार चालू तिकडं करावं लागेल का?
जाऊ दे तो नंतर हात
अरे बाबा तिकडं कर पहिला, करत
आई बघ आग लावून टाकली
असू दे उरा असू दे.
अजून
कोणाला
नाही ह्याचा हा मेन का तो हो ना बस. हो ते पान आहे
आग लावशील तोंडाला होंडा होईसा काय.
ताला करायला मारत कर धवास कर जो.
थांब डील बोल.
ही माती अरे ती रेव दे मातेचा टेन्शन नाही पडणार तू, हा टेन्शन नाही तू, हा कर पहिला, हा कर.
माती परवतावर
होय कवटा फोडले आणि
मला नाही वाट यात पोपटी का भुरी काव करशील वाटत.
अरे तिकडं हो तुम्हाला तुम्ही पण जसं ओशेलता वैस करता.
थांब थांब बाजू त्यांचे गेलो कंटिन्यू.
काय कार
दोन कणके वाला बघ, दोन कॉलेज वाला.
थांब.
रुपया सकाळच्या शोधू घेऊ.
ही बघ
कालो कालो
हो निखिल ठेव.
हो ते ठेव ते ठेव.
मारा मारी.
जाऊ दे एक आहे.
ए होंडा त्या वर्षी पकडी.
हा घे चल बघूया बघूया रिझल्ट बघूया
किती होती हो? किती होती हो?
मी काय बोलतो माहितीये,
आपला.
थांब थांब काही काढू नका थांब.
वायफो उचलून खालना काटा टाकून
मित्रांनो रिझल्ट बघूया आपला काय झालंय पोपटी.
थांब जरा उठ उठ.
चिंबोरा जायला बघ.
पाणी लागलं माती होता. थांब थांब अजून येतं कला का साफ त्या गेला.
तुम्हाला दीडशे दीडशे रुपये देताना येत नाही लवडे.
थांब थांब आता थांब.
थांब जरा वर. अरे वरती माती तरी कर दे.
तुझी गांड.
होय चप्पल हो चप्पल.
नाही बाबा केलेला आहे त्यांनी.
आयुष्य किती पोपटे बनवले होते. नाही नाही नाही, बस झाली, बस जाऊ दे. हा, जाऊ दे थोडेसे.
एक किलो पर शिजलं तरी ते तेव्हा गोरे गोरे.
भांडे दिसतात.
नाही शिजलं.
शिजले.
घे, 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 चल.
शिजल्यो बोलल्यो, शिजल्यो. वासाला खतरनाक.
अरे वा.
वा काय वास होता गण्या. गण्या वा घे शिंग खा.
शिंगे नाही ना, आम्ही नाही खाऊ. ए थांब ए, आ, बाजूला घे.
मीठ कमी आहे.
घे, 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 घे. ओ ह्या काय या पाय दिलं होतं. ओ ऐसाच होत ऐसाच.
हो, ना, थांब, पहिला चेक करू नका.
चेक करू दे पहिला, थांब.
कवाच राहिला.
हा शिजलाय.
कवा शिजला ते शिजला.
शिजला कवटाचं ब बोंबील जायलो.
नाही नाही पुराणा शिजला निखिल ना.
आणि आपटलायच कसला त्याला.
शिजला.
शिजला शिजला शिजला.
शिजलाय नाही.
शिजला रे.
शिजलाय बाबा.
अरे नाही बाबा.
वाया काय आग लागतो.
ते येतात का नाही? शिजला.
नाही चिकन.
गजेला फोन लावा, गजेचा फोन येतोय.
शिजलाय.
अंडा शिजला ना चिकन नाही शिजणार. ते येतात का नाही त्यांना फोन कर.
येतात येतात.
शिंग कच्चे लागतात.
हो घे तो पोटात शिजतीन.
काय पाय बी टाकलं होता वर घाणीचं.
हा काय होय.
या जमान्यात गेला.
इकडे घे, हा साईडला घे.
ए, थांब थांब, त्याचं नको तू त्याचं ए,
होय निखिल, नाही त्या पाला टाकून त्याच्यावरती टाकूया. नाका नाका, अरे हा पाला अरे हा, तूर.
फिराव फिराव.
निखिल, ह्या पाला काढलास का?
नाही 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 पलटी घाण आहे, घाण आहे, घाण आहे.
येतात का नाही दोघं?
नाही घे तर तू होत तर खरी.
नाही, फोनला फोनला होत ना.
फोन लावला.
थांबलो पलटी मारवची वाट बघली.
टाकू मंदी.
आता घे इकडे घे.
लाल लाल दिसत. अंडा.